नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार,
हिंदीची सक्ती नाही चालणार, हिंदीची सक्ती नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार,
हिंदीची सक्ती नाही चालणार.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा राज साहेब आगे बढ़ो, डी.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
के. म्हात्रे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुमची बाकीची क्लिप काय नाही होती.
तर तुम्हाला काही शासनाचं पत्र वगैरे आहे ते हिंदी सक्तीबद्दल चला ना,
हिंदी भाषा ही अनिवार्य अनिवार्य असावी असं काही पत्र
तिसरी भाषा म्हणून
असं काही पत्र नाही. ठीक. आमची इच्छा आहे की तुम्ही जे आहे जिथे जे तसं कळवा. सक्ती आल्यानंतर तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही येतो भेटायला. ओके.
शासनाने आदेश दिले त्याप्रमाणे.
हां.
मुलांचं वयोगट फार छोटा आहे, त्या तिसरी भाषेची गरज नाही.
नाही, बाकी राज्यांना नाही.
हा, बाकीच्या पुढे आहेत ना.
तसंच चालू राहू द्या. आता हिंदीला पुढे घेऊ नका, त्यामुळे मराठीचा आपण आपला सर्व तुम्ही मराठीच आहेत, त्यामुळे तुम्ही आमच्यापेक्षा जास्त मेहनत घेतली पाहिजे मराठीसाठी.
नाही, मराठी जपली पाहिजे आपली, जसं बाकी भाषांचं अतिक्रमण झालं तर मराठी टिकणार नाही. सन्मान्य राजसाहेबांनी प्रत्येक शाळेला एक पत्र दिलेलं आहे. पत्राची कॉपी करतात ते नाही रे. अशा प्रकारचं पत्र दिलं शाळेला की शाळेने कुठल्याही प्रकारची हिंदी भाषेची सक्ती विद्यार्थ्यांवर करू नये. शासनाने सुरुवातीला जेव्हा हिंदी भाषे सक्तीचा करायला प्रयत्न केला त्या टायमाला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आवाज उठवला की हे आम्ही होऊन देणार नाही. त्याच्यानंतर शासनाने ते माघार घेतली, परंतु आता कुठल्या तरी छुप्या मार्गाने पुस्तकांमधून ते पुन्हा विद्यार्थ्यांवर लादण्याचा प्रयत्न होतोय अशा साहेबांच्या लक्षात आल्यानंतर साहेबांनी प्रत्येक मुख्याध्यापकाला पत्र दिले की आपण शाळेत कुठल्याही प्रकारची हिंदीची सक्ती करू नये. शासनाने जर केल्यास आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर दिलं त्याला देऊ. त्यासाठी आम्ही इथं गट शिक्षण अधिकाऱ्यांना भेटायला आलो, परंतु आज कुठल्या तरी शासकीय कामासाठी बाहेर असल्यामुळं त्यांच्या सहाय्यक यांनी आमचं पत्र घेतलं आहे. आम्ही त्यांना तेच सांगितलं आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारची विद्यार्थ्यांवर सक्ती करू नका हिंदी.
शासनाकडून काही यांना आदेश वगैरे आलेले आहेत का काही?
नाही, त्यांचं म्हणणं आम्हाला अशी काय आलेलं नाही आता.